नाशिककरांचा प्रचंड उत्साह, मोदी साहेबांच्या वर नाशिककरांचं आणि पूर्ण भारतवासियांचं प्रेम आहे. पूर्ण भारतीयांना फक्त मोदी साहेब पंतप्रधान पाहिजे, त्याचीच परिस्थिती म्हणून नाशिककर पूर्ण रस्त्यावर उतरलेले आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असेल, nashik लोकसभा मतदारसंघ असेल, या दोन्ही मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार आज फॉर्म भरताय. आपण बघत असाल का जनतेची इच्छा आहे का नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान व्हावे, त्या त्या हेतूने आज नाशिककर रस्त्यावर उतरलेले आहे. नक्कीच अबकी बार चारसो पार नक्कीच होणार आहे. आणि दोन नाशिकचे हे शिलेदार, दोन खासदार नाशिकमधून दिल्लीमध्ये जाणार, नाशिकचं आणि दिंडोरीचं प्रतिनिधित्व करणार.
आज अ, मोठ्या जल्लोषात महायुतीचे उमेदवार माननीय डॉक्टर भारती पवार आणि आमचे आप्पा हेमंतजी गोडसे यांचा खासदारकीचा अर्ज भरण्यासाठी महायुतीचे सर्व घटक एकत्रितपणे निघालेले आहेत आणि आपकी बार चारसो पार हा नारा जो मोदी साहेबांनी दिलेला आहे तो आम्ही पूर्ण करणार आहोत. nashik आणि दिंडोरीमधनं खारीचा वाटा म्हणून संसदेत आमचे दोन हिरे आम्ही महाविक महायुतीच्या तर्फे पाठवणार आहोत. अब की बार मोदी सरकार, अब की बार चारसो.
तुम्ही मागं या, नंतर मी मागा घेतो. आम्ही त्यांना फक्त एकच आमची कंडिशन होती, तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊ नका, संपला विषय, आम्हाला दुसरं काही पाहिजे नाही. परंतु ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोडायला तयार नव्हते, आम्ही त्यांच्याबरोबर बसायला तयार नव्हतो, हा आमचा वाद होता.
मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष
शरद पवार ज्यांनी Shivsena फोडली, राष्ट्रवादीचे शरद पवारांबरोबर आम्हाला नव्हतं. हा गट आमच्याकडे आलेला आहे, अजित दादा आमच्याकडे आलेले आहेत. Shivsena जसे आम्ही आहोत तसे राष्ट्रवादी ती ती राष्ट्रवादी वेगळी, तो शरद पवार गट झाला, आता अजित दादा आमच्या बरोबर आहे. म्हणून आमच्यामध्ये आता वाद नाही, आता आमच्यामध्ये संवाद आहे आणि त्या संवादाचा परिणाम आज पाहताय. या लोकसभेच्या ज्या निवडणुका चाललेल्या आहेत, मी आज नाशिकला आलेलो आहे, माझे काही तर राजकारण करण्यासाठी नाही आलेलो, परंतु या कार्यकर्त्यांचा उत्साह त्यांनी केलेल्या आग्रहापोटी आलेलो. महायुतीचा जो जल्लोष असतो, इथं बी जे पीचे लोक आहेत, मनसेचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, राष्ट्रवादीचे लोक आहेत, एकजुटीने हे निवडणूक लढवत आहेत. म्हणून आता यांनी किती जरी बोंबललं, आता युतीचाच विजय होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
शिरसाट साहेब, दुसरा आणखी एक मुद्दा असा आहे की विशाल पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, शरद पवारांची साथ सोडून ते भाजप सोबत यायला तयार झाले.
अहो, एकदा तुम्हाला मोदी साहेबांचं परवाचं भाषण तुम्ही पहा, मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे, कारवाई कुणाच्या थांबत नसतात, चौकशा हे असतात, या पक्षात गेलं त्या पक्षात गेलं म्हणजे कारवाई संपल्या असं होत नसतं, म्हणून त्या कारवाईला ते तोंड देतील. परंतु आता अनेक नेते असे आहेत, या आणखीन दोन तीन दिवसामध्ये जर तुम्ही पाहाल, काल आता कल्याणमधले काही नेते लोक आज शिवसेनेत आलेत. असे अनेक लोक या दोन चार दिवसामध्ये येण्याच्या तयारीत आहेत. आता वेळेनुसार हे सर्व समीकरण बदललंय, यांच्याकडे आता लोक राहिलेली नाहीत. म्हणून सांगतो, चौदा तारखेला जो निकाल लागणार आहे त्यावेळेला सिल्वर ओकमध्ये जी बैठक होतील तिथं रडण्याचा कार्यक्रम उबाठा गट आणि सिल्वर ओकमध्ये शरद पवारच्या गटाच्या लोकांचा होणार आहे, हे मात्र निश्चित आहे.
शिरसाट साहेब, दुसरा आणखी एक मुद्दा असा की
ती असो या भाजप असो Shivsena असो, कार्यकर्त्यांनी आग्रह करणं हे स्वाभाविक आहे, त्याला तुम्ही नाही म्हणू शकत नाही. परंतु एकदा महायुतीचा निर्णय झाला त्या टायमाला कार्यकर्ते एवढे समजदार आहेत, ते माघार घेतात आणि आता तुम्ही पाहत असाल ते खैरे आज प्रचार रॅलीमध्ये आहेत. म्हणून आमच्यामध्ये मतभेद फक्त उमेदवार डिक्लेअर होईपर्यंत, नंतर आम्ही सर्वजण मिळून काम करतो, याचा परिचय तुम्हाला आता या याच्यामध्ये रॅलीमध्ये दिसतो.
महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर UddhavThackeray यांनी DevendraFadnavis आंना फोन केला होता, मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, अशा पद्धतीचा गौप्यस्फोट केला आहे. कसं बघताय याच्याकडे?
DevendraFadnavis साहेबांनी जो काही सांगितलंय मुलाखतीमध्ये सांगितलं ते सत्य आहे. आम्ही जेव्हा उठाव केला होता त्यानंतर सर्वात जास्त पहिले फोन आम्हाला आले. आम्ही त्यांना रिस्पॉन्स न दिल्यामुळं आता ही सत्ता आपल्या हातातून जाते या भीतीपोटी उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी साहेबांना पण अमित शहा साहेबांना पण फोन करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते फोन घेतले नाही. अखेरला त्यांनी DevendraFadnavis आंना फोन केला, हे सत्तेमध्ये मुख्यमंत्री तुम्ही व्हा, परंतु हे माझी सत्ता गेली असं चित्र समोर येऊ देऊ नका, अशी त्यांनी विनवणी सुद्धा केली होती. परंतु DevendraFadnavis नी स्पष्टपणे सांगितलं होतं की आता त्यांनी केलेला उठाव किंवा त्यांना आम्ही दिलेला सपोर्ट आम्ही मागं घेणार नाही, आम्ही त्यांच्याबरोबरच राहणार. म्हणून उद्धव ठाकरेंना राजीनामा हा द्यावा लागला.